32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील वरवंडीच्या फिरत्या नारळी सप्ताहाची दत्तगिरी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांचीही उपस्थिती होती. आध्यात्मिक मार्ग दाखवणारे ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज यांचं कार्य अलौकिक असून हा अखंड हरिणाम सप्ताह वारकऱ्यांचा महाउत्सव आणि संत विचारांची प्रेरणा देण्यासाठी महत्त्वाचा आहे. मनुष्यामध्ये बदल करायचा असेल तर त्यांच्या मनाची वृत्तीच बदलली पाहिजे. मनोवृत्तीत बदल झाला तरच खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक प्रकारची शांतता आणि समाधान लाभेल. मनाची वृत्ती बदलण्याची ताकद फक्त अध्यात्मामध्ये आणि हरिणामात आहे, असंही प्रतिपादन महंत दत्तगिरीजी महाराज यांनी केलं. संगमनेर तालुक्याच्या वरवंडीतील ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज या फिरत्या 15व्या नारळी सप्ताहाची दत्तगिरीजी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, सभापती सुनंदा जोरवेकर, रोहिणी निघुते, मीराताई शेटे, ॲडव्होकेट पोपटराव वाणी, शरद नाना थोरात, डॉक्टर कहार, राजहंस दूध संघाचे व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर, ग्रामविस्तार अधिकारी आनंद कांडेकर यांची उपस्थिती होती. संतांच्या विचारांनाच आत्ताची पिढी घडतीये. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून या भूमीत अनेक मोठमोठे संत होऊन गेलेत. त्यात ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज हे देखील एक महान संत होऊन गेलेत. त्यांच्या नावानं सुरू झालेला हा सप्ताह असाच मोठा मोठा होत राहो, असं शालिनी विखे यांनी म्हटलंय.
आपल्याला सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मोठे मोठे संत आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्यातल्या त्यात तर आपला हा महाराष्ट्रामध्ये नगर जिल्हा फार भाग्यवंत आहे, कारण ह्या जिल्ह्यामध्ये अनेक संतांचे पावलं आपल्या ह्या जिल्ह्याला लागलेले आहेत.
आज जर आपण विचार केला, जर आमच्या एखाद्या राजकारणाची जर सभा असती तर गाडी पाठवूनही आमच्या महिला भगिनी बंधू इथं एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले नसते. परंतु परमेश्वराच्या नावामध्ये एवढी मोठी काही शक्ती आहे की स्वतःहून स्वतःच्या पायाने चालत येऊन हे सर्व इथं कीर्तनरूपी सेवा श्रवण करण्यासाठी इथं आलेले आहे. आज आपण बघतो की परमेश्वराने आपल्याला एवढा मोठा देह दिलेला आहे, एवढे अवयव दिलेले आहे. प्रत्येक अवयवाचा जर आपण विचार केला, दररोज दिवसेंदिवस रहदारी वाढत चाललेली आहे. एखादा ऍक्सिडेंट झाला, हात मोडला, पाय मोडला, आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर सांगतात की तुम्हाला 1 लाख रुपये 2 लाख रुपये खर्च येईल. परंतु परमेश्वराने एवढा मोठा देह दिलेला आहे, एवढे अवयव दिलेला आहे. प्रत्येक अवयवाचा जर चांगल्या पद्धतीने आपण वापर केला तर निश्चितच परमेश्वर आपल्याला कुठेही कामी म्हणजे कधी कामी पडेल याचं आपल्याला सांगता येत नाही. जेवढं आपण जिवंतपणे जेवढं चांगलं काम करू, स्वतःसाठी सर्व जगत असतात, परंतु आपण एक समाजाचा देण असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे भावनेने जर आपण काम केलं तर देव तथास्तु म्हणत असतो. आज विखे पाटील परिवाराची ही चौथी पिढी काम करते. विखे पाटील परिवार हा राजकारणी नसून समाजकारणी आहे आणि समाजकारण करत असताना वारकरी संप्रदायाचे विचार आणि संतांचे आशीर्वाद आमच्या परिवाराला लागले असल्यामुळे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एक चांगली काम करण्याची प्रेरणा मिळते. ही प्रेरणा मिळत असताना आज आमच्या महिला बचत गटांनी जे काही आगळं वेगळं काम ह्या सप्त्यामध्ये करून दाखवलेलं आहे, ह्या सर्व महिला बचत गटाच्या महिला भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
वारकरी संप्रदाय हा आपल्या सर्वांचा श्रद्धास्थान आहे. सप्ताहामध्ये लोक सर्व दुःख आणि कष्ट विसरून सहभागी होतात. आज पांडुरंग कुठे असं विचारलं तर नक्कीच या ठिकाणी आहे असंच म्हणावं लागेल. ब्रह्मलीन माणिकगिरीजी महाराजांसारखे महंत होणे नाही. संतांच्या विचारांची गरज आज जगाला आहे. संत विचारामध्ये कुठल्याही जाती किंवा धर्माचं बंधन नाही, तर संतांचे विचार सर्व मानव जातीच्या हितासाठी होते असं आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
इतका मोठा सप्ताह खरं म्हणजे अचानक मी आलो आणि पाहिलं तितकी मोठी संख्या, प्रचंड संख्या चौधरवाडीला पाहायला मिळाली. आजही आपण पाहतो, खरं म्हणजे पांडुरंग आज कुठं आहे असं विचारलं तर नक्कीच पंढरपूरला नाही, आज इथे यावं. पंढरपूर इथं यावं, पंढरपुराचं रूप यावं, पांडुरंगानं इथं यावं, हरिकीर्तनामध्ये सहभागी व्हावं, असं इतकं सुंदर हा अखंड हरिनाम सप्ताह होतो आहे. आदरणीय दत्तगिरी महाराजांच्या नेतृत्वाखाली संपन्न होतो. दरवर्षी वाढतं स्वरूप त्याचं पाहावयास मिळतंय. याची सुरुवात साकूरला पहिली झाली होती आणि त्यावेळेस स्वर्गीय अशोकराव खेमनर आणि शंकर पाटील खेमनर आणि त्या सगळ्या साकूरच्या मंडळीनं सुरुवात केली. मला ते त्यावेळेस केवढा होता तो मला माहित नाही, परंतु इवलेसे रोप लाविले ते तुम्ही लावलं साकूरवाल्यांनी. आता आता वटवृक्ष होत असताना आपल्या सगळ्यांना हा दिसतो आहे.
वारकरी संप्रदाय हा आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखमाई आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. तिथे आपण त्या श्रद्धेनं लीन होतो. आता काल सुद्धा एकादशी झाली, 10 लाख लोक पंढरपूरला होते. कल्पनेच्या पलीकडे जामिंग होते सगळे रोड. लोक सगळे दुःख, कष्ट, श्रम सगळं विसरतात. कुटुंब म्हटलं, जीवन म्हटलं की दुःख आलं, कष्ट आले, श्रम आले, अनेक अडचणी असतात, सुखाचे धागे असतात, त्यात नाकारत नाही मी. परंतु पांडुरंगाच्या पायाजवळ गेलं की सगळं विसरून जातं माणूस आणि पुन्हा एकदा जोमानं कामाला लागतं, पुन्हा एकदा आशीर्वाद घेऊन पुढे जातं. हे वैशिष्ट्य आपल्या या वारकरी संप्रदायाचं. महाराजांनी, दत्तगिरी महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने ही सेवा पुढे नेण्याचं काम ते करतायत. आपण पाहतोय की आता जे स्थान आहे वरचं मंदिराचं, त्याकरता आपण पर्यटन विभागातून 1 कोटी रुपये घेतलेले आहे. 1 कोटी 5 थोड्याशा काही जागेच्या ज्या अडचणी त्यामध्ये दिसत आहेत, परंतु गावकरी मदत करतील अशी आमची अपेक्षा आहे की सगळ्या अडचणी दूर होतील. तर फक्त तेवढी अडचण दूर करायची आहे. माझ्या मते मला असं कळतंय की सर्वजण सगळे तयार आहे का अडचणी दूर करून आपल्याला कसं चांगलं स्थान निर्माण करता येईल याच्याकरता एक आपलं वारकरी संप्रदायाचं आणि सगळ्या भाविकांचं सुंदर ठिकाण, निसर्गरम्य अशी जागा या निमित्तानं आपण निर्माण करतो आहोत. दत्तगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली निर्माण करतो आहोत. आपली ही सगळी परंपरा जी संतांची आहे, संत ज्ञानेश्वर असतील, म्हणजे पूर्वी संत निवृत्तीनाथ महाराजांनी ब्रह्मगिरीच्या पायथ्याला पहिलं लिखाण केलं आणि त्यावेळेस ते म्हटले की समता वर्तावी अहंता खंडावी, म्हणजे माणसानं माणसाला माणसाप्रमाणे वागवलं पाहिजे. अहंता म्हणजे अहंकार तो बाजूला ठेवला पाहिजे, गर्व बाजूला ठेवला पाहिजे, भेद नाही, हा या धर्माचा तो त्या धर्माचा, हा या जातीचा तो त्या जातीचा, सगळे वाद कदाचित ते राजकारणाकरता असतील, मत साकारण्याकरता बऱ्याच गोष्टी चालतात, मी नाकारत नाही हे, परंतु हे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ना धर्माचं बंधन आहे ना जातीचं बंधन आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत नरहरी सोनार, संत नर आपण पाहतो की सावतामाळी, संत गोरोबा कुंभार, जनाबाई, किती संत विविध याच्यातून आले. गाडगे महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील, सगळ्यांनी सांगितलं सगळे माणसं समान, जगातले सगळे माणसं समान म्हणणारा पसायदान आहे आपलं, सगळे जीव समान म्हणणारा पसायदान आहे.
यावेळी गावातील ज्या महिला बचत गटांनी 7 दिवस परिश्रम घेतले त्यांचा शालिनी विखे पाटील यांच्या हस्ते सत्कार केला गेला. या सप्ताहाची सुरुवात 19 डिसेंबरला झाली आणि 24 डिसेंबरला सांगता झाली. सप्ताह कालावधीमध्ये महंत माणिकगिरी महाराज यांचे उत्तराधिकारी दत्तगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यांच्याच काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली.
मोठे आहेत ते सद्गुरू आहेत, आपल्या सगळ्यांचे गुरुवारी आहेत. ब्रह्मलीन जमत नसला तर म्हणू नका, पण सद्गुरू म्हणा.
महंत म्हणता येत नसेल तर म्हणू नका, पण सद्गुरू म्हणा. मठाधी म्हणता येत नसेल तर म्हणू नका, पण सद्गुरू म्हणा, कारण ते आपले सगळ्यांचे सद्गुरू आहेत. सद्गुरू श्री माणिकगिरीजी महाराज असं म्हणणं योग्य आहे. हरिभक्त परायण माणिकगिरीजी महाराज एवढ्या मोठ्या महात्म्याला हरिभक्त लावणं बरं नाही. आमच्यासारखे साधारण कीर्तन करतो आम्ही, आम्हाला हरिभक्त म्हणणं जमेल, पण एवढ्या मोठ्या महात्म्यांना हरिभक्ती परायण म्हणणं बरं नाही, कारण ते आमचे आपल्या सगळ्यांचे गुरुवर्य आहेत.
विठ्ठल
संत सांगतात आमच्या पूर्वजांना हे दयाद्र अंतकरणानं म्हणतायत. न देखवे डोळा बुडत हे जन, न देखवे डोळा येतो
येतो कळवळा म्हणून येतो कळवळा
कार्य संत करत असतात. इतर जडमुळांना धर्म कळत नाही. धर्माची जागृती, धर्माचा संदेश, आपण धर्माचे कोणीतरी घटक आहोत, पाईक आहोत, हे सांगण्याचं काम संत करत असतात.
धर्माचे पालन करणे.
बिरोबाच्या नावाचा आणि माणिक बाबांच्या नावाचा सोहळा आहे, उत्सव आहे, त्यांच्या नावाची जत्रा आहे. फक्त या जत्रेमध्ये इतर जत्रात जे असतं ते ह्या जत्रात नाही, हे लक्षात असू द्या. हा उत्सव आहे, बिरोबाच्या नावाचा उत्सव, एवढा मोठा उत्सव आपल्या या पठार भागामध्ये होतो. आणि बिरोबाला साकूरला करवावं कसं शक्य आहे? बिरोबा साकूरला राहणारच नाही. बिरोबा आपल्या सप्तामध्ये आहे. तेथे असे देव उभा रंग भरे कीर्तनात प्रेमी हरिदास नाचत संत भार काय करावं, धर्म कसा सांभाळावा, आपण धर्माचे कसं व्हावं किंवा धर्म काय असतो हे संत सांगत असतात.
प्रेमी
हे धर्माचं कार्य करत असताना त्या साधूच्या, त्या संतांच्या अंतकरणामध्ये कसली अपेक्षा, इच्छा, आकांक्षा राहत नसतात. अद्भुत अद्भुत अशा प्रकारचे रत्न होऊन गेले, ते आजही कीर्ती रूपाने जिवंत आहेत. आम्ही सुद्धा धर्माचे काहीतरी लागतो. येणाऱ्या 22 जानेवारीला 2024 ला आपल्या सगळ्यांची दिवाळी साजरी होणार आहे. ती दिवाळी सगळ्यांनी साजरी करावी. त्यापासून आमचे प्रभू रामचंद्र टेंट मध्ये होते, राहुटीत होते, ते मंदिरात जात आहेत. हा आपल्या करता दिवाळीचा सण आहे. आपण सगळ्यांनी दीप प्रज्वलन करावं, फटाके वाजवावेत, उत्सव साजरे करावे, भजन कीर्तन करावं आणि मिष्टान्न पुरणपोळीचा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवावा, दिवाळी साजरी करावी.
रक्षण करण्याकरता संत मरतायत, साधू मरतायत, नवे नवे ते अमर होतात. म्हणून आज सद्गुरू श्री माणिकगिरीजी बाबांचा एवढा मोठा सप्ताह होतोय. हजारोच्या संख्येनं येणारा हा जनसमुदाय, बाबांच्यावर असलेली श्रद्धा, बाबांच्यावर असलेले प्रेम, बाबांच्यावर असलेला हा विश्वास, हे अटूट नातं आजही हजारोच्या संख्येनं आमच्या वरवंडीकरांना हा जनसमुदाय संग्रहित करण्याकरता, एकत्रित आणण्याकरता, बाबांच्या समाधीस्थानी आणण्याकरता ते केलेले प्रयत्न आज सफल झाले. विठ्ठल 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 वरवंडी वरवंडी अतोनात कष्ट घेतले लहान थोर आबाल वृद्ध सर्व गावकरी मंडळी, समस्त ग्रामस्थ, तरुण मंडळी, समस्त ग्रामस्थ वरवंडी वरवंडी वरवंडी. झालेल्या सप्ताहामध्ये हा सप्ताह मोठा व्हावा या अपेक्षेनं नियोजनही मोठं केलं आणि जनसमुदाय तुम्ही सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, तुमचे सुद्धा गावकरी मंडळीच्या वतीनं धन्यवाद.
यावेळी वरवंडी पंचक्रोशीतील हजारो भाविकांची उपस्थिती होती. भाविकांनी मोठ्या चैतन्यात फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. तर महंत दत्तगिरीजी महाराजांनी वरवंडीकरांचे आभार मानलेत. सप्ताहासाठी लाभलेली जागा भोसले परिवारानं दिली. तर सप्ताह कमिटी, महिला बचत गट, विविध हायस्कूल आणि ज्या ज्या भाविकांनी सप्ताह काळामध्ये सेवा केली त्यांच्याप्रती महंत दत्तगिरी महाराज यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी सप्ताह कमिटीचे अध्यक्ष अशोक गागरे आणि अर्जुन वरपे यांचाही सत्कार केला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Varvandi. Nursing क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.